नमस्कार. आजचा आपला विषय आहे भारतीय राज्यघटना आणि सामाजिक सुरक्षा, Indian Constitution and Social Security. या संदर्भात आधीही मी एक व्हिडिओ बनवला आहे, आपण बघितलाच असेल. त्याच्या पुढचा भाग म्हणून, त्याचा पुढचा पार्ट म्हणून आपण हा आजचा व्हिडिओ बघणार आहोत. त्यात मी चर्चा करणार आहेत भारतीय संविधानामध्ये मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत कर्तव्य याविषयी सविस्तर अशा स्वरूपाची मांडणी जी काय आहे ती मांडणी केलेली आहे. आणि भारतीय राज्यघटनेच्या घटनेच्या तिसऱ्या भागामध्ये कलम बारा ते पस्तीस या काल मध्ये मूलभूत अधिकारासंदर्भात सविस्तर अशा स्वरूपाची चर्चा केलेली आहे. मूलभूत अधिकार कुठले कुठले असले पाहिजेत त्या संदर्भात सविस्तर चर्चा केलेली आहे. मूळ संविधानामध्ये एकूण सात प्रकारचे मूलभूत अधिकार नमूद केलेले होते. जे काही मूळ संविधान होतं त्यामध्ये सात प्रकारचे मूलभूत अधिकार नमूद केलेले होते, परंतु चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार राज्यघटनेतील संपत्तीचा हक्क मूलभूत हक्काच्या यादीतनं वगळण्यात आला. मग त्यामुळे आता संविधानामध्ये एकूण सहा प्रकारचे मूलभूत हक्क जे आहेत ते नमूद केलेले आहेत. त्यात एक समतेचा हक्क, कलम बारा ते अठरा यामध्ये समतेचा हक्क नम नमूद केलेला आहे. स्वातंत्र्याचा हक्क कलम कलम आर्टिकल नाईन्टीन ते ट्वेंटी टू एकोणावीस ते बावीस यामध्ये स्वातंत्र्याचा हक्क नमूद केलेला आहे. आणि शोषणाविरुद्धचा हक्क कलम तेवीस ते चोवीस तेवीस आणि चोवीसमध्ये नमूद केलेला आहे. आणि धार्मिक स्वातंत्र्यविषयक हक्क जो काय आहे तो कलम पंचवीस ते अठ्ठावीसमध्ये नोंद केलेली आहे. आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कलम एकोणतीस आणि तीस यामध्ये नमूद केलेला आहे. घटनात्मक उपाययोजनाचा हक्क जो आहे तो कलम बत्तीसमध्ये नमूद केलेला आहे. असे एकूण हे सहा कलमं या भारतीय राज्यघटनेमध्ये सविस्तर अशा स्वरूपाची नोंद केलेली आहे. समतेचा, भारतामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती हा समान आहे, तो कुठल्याही वर्गातला असो, उच्च नीच कुठल्याही वर्गातला असेल तो समान आहे, अशा स्वरूपाचं पहिलं मूलभूत हक्क जे काय आहे त्यात नोंद केलेले आहे. स्वातंत्र्याचा हक्क, भारतीय नागरिकांना, प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्याचा हक्क आहे, स्वातंत्र्य उपभोगण्याचा हक्क आहे, स्वातंत्र्यासाठी लढण्याचा हक्क आहे, स्वातंत्र्यासाठी आपण स्वतंत्र आहोत असं प्रत्येक व्यक्तीला वाटलं पाहिजे. त्यानंतर शोषणाविरुद्धचा हक्क, ज्या ज्या कोणा व्यक्तीला, भारतातील नागरिकाला माझ्याविरुद्ध अन्याय अत्याचार झालेला आहे असं वाटतं, त्या व्यक्तीने न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. त्याच्याविरुद्ध जे काही शोषण झालेलं आहे त्याविरुद्ध ते दाद मागू शकतो. असा हा शोषणाविरुद्धचा हक्क आहे. त्यानंतरचा धार्मिक स्वातंत्र्यविषयक हक्क. भारतामध्ये कुठलाही भारताचा कुठलाही धर्म नाही, निधर्मीय राज्य अशा स्वरूपाची. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला आपल्या धर्माचा अधिकार देण्यात आलेला आहे. परंतु काही धर्मातील लोक जे काय आहेत ते आपल्या धार्मिक उत्पान उन्माद जे काय आहे ते माजवताना दिसत आहे. जसं मधल्या कालखंडामध्ये जी काही इस्लाम धर्मीय आहेत त्यांच्यासाठी नमाज अदा करण्याचा जो काही वेळ आहे ते स्पीकर लावून त्याच्यावर ते आवाज करून ते सांगत असतात. मग त्याविरुद्ध अनेक आवाज जे काय आहे ते उठवले गेले, परंतु वर्षानुवर्ष हे लोक इस्लाम धर्मीय तो तशा प्रकारची परंपरा जी आहे ती पाळत आलेली होती, त्याचा कधीही त्रास वाटला नाही. परंतु राजकीय नेत्यांनी लोकांमध्ये ही भेद निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न केला आणि मग वेगवेगळ्या धर्मातली लोकं जे काय आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने अशा स्वरूपाची धार्मिक उन्माद जो काय आहे तो माजवण्याचा प्रयत्न हा होताना दिसतो आहे. तर तो तो चुकीचा आहे असं मला वाटतं. शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क, प्रत्येक व्यक्तीला शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क हे देण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर घटनात्मक उपाययोजना, घटनेमध्ये उपाययोजना ज्या काय आहे त्या उपाययोजना सांगितलेल्या आहे आणि त्याचंही <clears throat> सविस्तर अशा स्वरूपाची नोंद या भारतीय राज्यघटनेमध्ये केलेल्या आहे. त्यामुळे भारतातील प्रत्येक व्यक्ती जो आहे तो समान आहे आणि त्याला मूलभूत हक्क जे आहे ते हक्क हक्क इथे दिलेले आहेत, त्याप्रमाणे तो आचरण विचरण करू शकतो. थांबूयात. Thank you.